बाई भांडे झाले आता दुसऱ्या घरी जायला किती वेळ होत झाला बाई, लय भांडे काढते मी बाई.
माय बाई मालूबाई, तू अशी चोरून चोरून माझ्या माघारी माझ्या घरचं जेवण जेवतं का हो?
अहो नाही हो बाई, हे शिडी भाजी पोळी होती म्हणून तुम्ही फेकून देत होत्या म्हणून मी खाऊन राहिली. तिने स्वयंपाकच नाही केला हो बाई, मी उपाशीच आली.
हम्म
चुकलं बाई मला, आता नाही जेवत जाईन मी.
याच्या पुढे असं काम नाही करायचं, सांगून ठेवते.
माय मालकीनली दिसली बाई, मी विचारायला पाहिजे होतं खरंच. राहू दे आता, नाही म्हणते तर नाही खात, ठेवून देतो, जाऊ दे तिकडे. ओ my पडली का हो बाई? बाई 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 उठ माय उठ, मायावरच नाव घेन बाई तुझी मम्मी. जाय मला लागलं का मला तुला पावते बरोबर माय लागलं का हो नेहा? काय बाई तुले माहीत आहे ना मी फरची पुसून राहिली होती तर निवड तू रोजच नाटक आहे, मधा मधात मधा मधात येतो बाई. थांब थांब मी त्याला आहे ना मलम लावून देतो. हा चल.
काय झालं हो? माय लागलं का हो बहिणी? हा त्या मालूबाईनं जाणून बुजून केलं. नेहमी फरशी पुसते ना, पचपच पाणी लावून पुसते. आता इले ना उद्यापासून कामालाच नाही बोलवत. पाळलं का नाही माय एवढ्या साजऱ्या पोरीले फरशीवरून? हे बघ मालूबाई, उद्यापासून तू काही कामाला येऊ नको. मला काही तुझे काम पटून नाही राहिलं, समजलं का? आणि तुझ्या हिशोब मी उद्या घरी पाठवून देईन. जाय तू इथून.
बरं बाई, नाही येत उद्यापासून.
मम्मी, मम्मी,
माय काय झालं बाई नेहा? कालपासून तू जेवून नाही राहिली, खाऊन नाही राहिली बाई. मी तुझ्यासाठी वरण भात बनवू का बेटा?
मला तुझ्या हातचं नाही खायचं आहे, मला मालू मावशी पाहिजे. मालू मावशी लय चांगलं जेवण बनवते. मालू मावशीला बोलव, कुठं आहे ते?
हे पोरगी कालपासून मालू मावशी मालू मावशीच करून राहिली, तिच्याच हातचं जेवतो म्हणते. आता मी आता तिले कामावरून काढून टाकलं. आता कुठं पाहू तिले? तिच्या घरी जा लागन बाई, तेव्हाच हे पोरगी जेवण करन. मालूबाई हाय काय घरी? मालूबाई?
कोण होय मालकीन बाई होय का? ओ मालकीन बाई या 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 बसा. कसं काय येणं केलं तुम्ही गरीबाच्या घरी? या बसा. कालपासून किती बरंच नाही वाटून राहिलं, खूप वाईट वाटून राहिलं मला. खूप नेहाची आठवण येऊन राहिली. लहानपणापासून मी तिला सांभाळलं ना, तुम्ही घरी नसताना मी तिचं सर्वच केलं, हा, जेवण खाणं पिणं. आणि मला की नाही आता करमूनच नाही राहिलं.
हा हो मालूबाई, नेहाला पण दोन दिवस झाले बरं नाही, ते तुमचीच व आठवण काढून राहिली. म्हणते मालू मावशी कुठं आहे, मालू मावशी कुठं आहे, मी तिच्याच हातचं जेवण करतो. मालूबाई मी चुकले हो बाई, मी ड्युटीवर जात होती, लहान लेकरू टाकून तुमच्या स्वाधीन तिला करत होती, तुम- तुम्ही तिला आईसारखं प्रेम दिलं आणि मी तुम्हाला थोडेसे दोन घास अन्नाचे शिळं अन्न खाल्लं तर मी तुम्हाला टोचून बोलली. किती वाईट काम केलं मालूबाई मी, मला खूप पश्चाताप होऊन राहिला मालूबाई. मालूबाई चला ना, नेहा तुमची आठवण काढते.
हो हो मालकीनबाई, मी तर येतोच, मला खूप आठवण येऊन राहिली तिची. चला गो.
चुकलं हो मालूबाई माया, माफ करा मला.
नाही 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 असं नका करू. चला खूप चला चला.